श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेला तुम्ही करा हे उपायापैकी कोणताही एक उपाय, लक्ष्मी तुमच्या घरी धावत येईल. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूला पिवळे फूल, अक्षय तृतीयाला तुपाचा दिवा, चोवीस तास अखंड दिवा लावावा. देवी लक्ष्मीची चांदीची पावले देखील घरात आणावीत. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला दिवस आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान, पुण्यकर्म, भगवंताची सेवा, उपासना हे अक्षय पुण्यप्राप्ती करून देते. या दिवशी जीवांचे देह आणि त्यांनी केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर असते, नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होतात. काहीही स्थायी नाही, परंतु शास्त्रानुसार हा एक दिवस असा येतो जेव्हा आपण केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. अक्षय तृतीयाला केलेली साधना, दान, सत्कर्म दुष् अक्षय होकर सदा सर्वदा फल प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयाचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान व धार्मिकरित्या व्यतीत करावा, कारण या दिवशी या दिवशी केलेले कार्य हे अक्षय प्राप्त होते. त्यामुळेच अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. वर्तमान युग अर्ध अर्थप्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्तीला कशाही प्रकारे धनप्राप्ती करू इच्छित आहे. धनप्राप्तीसाठी व्यक्ती कधी कधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे बघत नाही, तरी असे करणे अनुचित नाही. शास्त्रामधून असे अनेक धनदायक प्रयोग आहेत जे अक्षय तृतीयाच्या दिवशी केल्याने धन अभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. आज आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहे. अक्षय तृतीया आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात तुम्ही बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. अक्षय तृतीयेला चांदीच्या डब्बीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. अक्षय तृतीयाला ग्लूरचे मूळ सुवर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे.
अक्षय तृतीयाला तुम्ही अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या तुम्ही जागेवर ठेवा. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही जेथे धन ठेवता तेथे तुम्ही हे ठेवून द्या. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्यात. अक्षय तृतीयाला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरून द्यावं. अक्षय तृतीयाला विष्णू सहस्त्रनाम व श्रीसुक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पित करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून तुम्ही श्रद्धापूर्वक पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि श्रीसुक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्ती होते. आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. अक्षय तृतीयाला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणे देखील खूप शुभ ठरते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी देखील मुहूर्त बघण्याची गरज नाही. अक्षय तृतीया हा पूर्ण दिवस खूप शुभ असतो. या दिवशी छत्री दान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था देखील तुमच्याकडून शक्य होत असेल तर नक्कीच करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाने अत्यंत महत्त्व आहे. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा, इतर पूजेचे सामान तुम्ही दान करू शकता. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. या दिवशी अक्षय तृतीया या दिवशी तुम्ही श्री रामचरित मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्म जन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावा आणि सोबतच दूध, दही देखील अर्पित करावे. गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र इतर देखील तुम्ही दान करावे. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे.
यानंतर चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. अशा प्रकारे लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या असतात, त्या तुम्ही घालाव्या. चांदी चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भाऊजाईला तुम्ही भेट द्यावी. अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ते आपल्याला सहज शक्य होतील. अशा प्रकारची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.